रावल कुटुंबाने माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटीलांची जमीन परत देण्याचे न्यायालयाचे आदेश, अनिल गोटेंची खळबळजनक माहिती. औरंगजेबाला उत्तम प्रशासक म्हणणाऱ्या आमदार अबू आझमी यांच्या प्रतिमेला शिंदे शिवसेनेने मारले जोडे. श्री शिवाजी विद्याप्रसारक संस्थेच्या स्कूल ऑफ आर्टमध्ये वार्षिक कला प्रदर्शनाचं शानदार उद्घाटन. आणि सत्यशोधक विद्यार्थी संघटनेचे माजी राज्य सचिव राकेश अहिरे यांचा वाढदिवस संघटनेतर्फे उत्साहात साजरा. राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री नामदार जयकुमार रावल यांच्या कुटुंबाने हडप केलेली दहा हेक्टर जमीन माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांना परत करण्याचे आदेश dhule न्यायालयाने दिले असल्याची खळबळजनक माहिती माजी आमदार तथा शिवसेनेचे उबाठाचे नेते अनिल गोटे यांनी मंगळवार दिनांक चार मार्च रोजी पत्रकार परिषदेत दिली. कल्याण भवन येथे झालेल्या पत्रकार परिषदेत अनिल गोटे म्हणाले की, माजी राष्ट्रपती वयोवृद्ध नेत्या प्रतिभाताई शेखावत पाटील यांनी दोंडाईच्या शिवारातील दहा हेक्टर अडतीस आर सव्वीस एकर क्षेत्र गट नंबर चारशे तीन एक, चारशे तीन तीन आणि चारशे चार हे सांभाळण्याकरिता समाजाचे व नातेवाईक म्हणून देखरेखीखाली जयकुमार रावल यांचे आजोबा कैलासवासी दादासाहेब रावल यांच्याकडे सोपवली होती. रावलांनी सदर जमिनीचा ट्रस्ट करायचा आहे असे भासवून जयकुमार रावल यांच्या मातोश्री सौ नयनकुवर जितेंद्र सिंग रावल, पत्नी सौ सुभद्रा राणी जयकुमार रावल, बहीण सौ पंचरत्न जितेंद्र सिंग रावल व हंसाराणी जितेंद्र सिंग रावल यांच्या अधिपत्याखाली बोगस ट्रस्टची कागदपत्रे तयार केली. तसेच सदर जमिनीचा सौदा झाल्याचे धादांत खोटे दर्शवून एक रक्कमी तीस लाख रुपये दिल्याची सौदा पावती केली असल्याचं प्रतिभाताईंना सांगितलं. एवढेच नव्हे तर सदर जमिनीची खरेदी करून द्यावी यासाठी dhule न्यायालयात दावा दाखल केला. माननीय न्यायालयाने साक्षीसाठी ट्रस्टींना न्यायालयासमोर हजर होण्यास सांगितलं असता त्यांनी पॉवर ऑफ ॲटर्नी करून एका व्यक्तीला पाठविलं. माननीय न्यायालयाने हा सर्व युक्तिवाद खोटा व बोगस ठरवून त्यांनी दाखल केलेला दावा फेटाळून लावला आहे, अशी माहिती अनिल गोटे यांनी दिली. जे समाजाच्या ज्येष्ठ वयोवृद्ध आणि देशाच्या सर्वोच्च पदावर पोहोचलेल्या राष्ट्रपती प्रतिभाताईंना फसवू शकतात ते सामान्य जनतेचं काय भलं करतील, असा घणाघाती आरोप अनिल गोटे यांनी रावल यांच्यावर केला.
देशाच्या पहिल्या महिला राष्ट्रपती आणि महाराष्ट्राच्या सुकन्या श्रीमती प्रतिभाताई पाटील यांना त्यांच्या मावशीकडनं सव्वीस एकर जमीन मिळाली होती.
ही जमीन जयकुमार रावल यांच्या मातोश्री, यांची सख्खी बहीण, यानंतर यांची पत्नी यांच्या नावाने बोगस ट्रस्ट स्थापन करून हडप केली. ज्यावेळेला प्रतिभाताईचा कार्यकाल संपला त्यावेळेला तोपर्यंत यांनी काही केलं नाही. त्यावेळेला हे गेले त्यांच्याकडे आणि आम्हाला जमीन खरेदी करून द्या असं सांगितलं. त्याच्याकडे आम्ही तुम्हाला तीस लाख रुपये दिले, त्यामुळे लाखो पुढे सौदा पावती येते. त्यांच्याकडे सौदा पावती नाही, एक शब्दाने लिहिलेलं नाही. आणि ही साधारणतः आजच्या किमतीला आजच्या दहा ते बारा कोटी रुपयाची जमीन आहे. त्यांनी अजिबात खरेदी करून द्यायला इन्कार केला. मग ते dhule न्यायालयात गेले. न्यायालयाने यांना त्या ट्रस्टींना साक्षीसाठी बोलवा असं सांगितलं. तारखांना तारखा गेल्या, हे काय आणू शकले नाही. जगामध्ये पहिल्यांदाच असं घडलं की साक्षीदाराची पॉवर ऑफ अटर्नी. न्यायालयाने तर कडक ताशेरे ओढलेले आहेत. आणि शेवटी न्यायालयाने सांगितलं हा ट्रस्ट बोगस आहे, खरेदी बोगस आहे आणि सगळं बोगस आहे आणि याच्यामध्ये राष्ट्र माजी राष्ट्रपतींची फसवणूक केल्याचा प्रयत्न केलेला आहे. तर न्यायालयाने फेटाळून लावला त्यांचा दावा. त्याच्यामध्ये इतकं कडक शब्दामध्ये ताशेरे ओढलेले आहेत की हे कुठल्या न्यायालयात जाऊ शकत नाही. आता मी एक वर्षभर वाट पाहिली यांची, तर कुठल्या न्यायालयात जातात, ते आणतात, काय आणतात. पण मला कळालेली माहिती अशी की कुठलाही वकील याला हात लावायला तयार नाही. काय आता ज्या माणसाने माजी राष्ट्रपती आणि स्वतःच्या रक्ताच्या समाजाच्या सर्वोच्च नेत्याची फसवणूक करायला सुद्धा कमी करत नाही, तो महाराष्ट्राच्या जनतेला आणि आमच्या dhule जिल्ह्याला काय न्याय देणार आहे, हा माझा सवाल आहे. आणि devendra_fadanvis चालित्याच्या गप्पा मारतात, जखून घेणार आहेत का? त्यांचे नरेंद्र modi, अमित शाह हम ऐसा करेंगे ना वैसा करेंगे म्हणतात आणि तुमचा मंत्री राष्ट्रपतीला फसवायला कमी करत नाही. इतके क्रिमिनल भरून ठेवले, क्रिमिनल्स.
त्यात दुसरा शब्द नाही.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. क्रूरकर्मा औरंगजेब हा उत्तम प्रशासक होता असे म्हणणाऱ्या व धार्मिक भावना भडकावून अशांतता निर्माण करून दंगली घडवून आणण्याचा मनसुबा असलेल्या आमदार अबू आझमी याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा अशी मागणी करीत बाळासाहेबांची शिवसेना पक्षाच्या वतीने dhule शहरातील शिवतीर्थ चौकात जोडे मारो आंदोलन करण्यात आलं. यावेळी पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी अबू आझमी यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. औरंगजेब याने क्रूरतेच्या सर्व सीमा ओलांडून स्वराज्याचं मोठं अतोनात नुकसान केलं. अशा क्रूर कर्माला अबू आझमीला अशा क्रूर कर्मा औरंगजेबाला अबू आझमी उत्तम प्रशासक संबोधून कायदा सुव्यवस्थेला धोक्यात आणीत आहे. दंगली घडविण्याच्या उद्देशाने अबू आझमी असे विधान करीत आहे. त्यामुळे त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा अशी मागणी यावेळी करण्यात आली. आंदोलनात बाळासाहेबांची शिवसेना पक्षाचे जिल्हाप्रमुख मनोज मोरे आणि महानगर प्रमुख यांच्या नेतृत्वाखाली भटू भोपे, मनोज कोळेकर, रवी शिंदे, अक्षय बदाने, पवन शिंदे, मनोज घोडके, किरण पवार, तेजस्विनी गोसावी, आदेश मराठे, किरण आगलावे, प्रवीण वाडलेकर, राजू चौधरी, दत्तू मालोदे, भूषण पाटील, मयूर कुलकर्णी, तनया जगताप, मंदाकिनी गायकवाड, आकाश सेंदाने, हिना मेवानी, करण गोसावी, योगेश मराठे, संदीप खैरनार आदी कार्यकर्ते सहभागी झाले होते.
स्वराज्य गिळंकृत करायला आलेला क्रूरकर्मा औरंग्या, जो त्याच्या बापाला झाला नाही, त्याच्या सख्या भावांना सत्तेसाठी त्याने ठेचून ठेचून मारलं, असा क्रूरकर्मा औरंगाबाद औरंगजेब, ज्याने या स्वराज्याचं अतोनात नुकसान केलेलं आहे, संभाजी महाराजांची अशी अत्यंत निर्घृण हत्या केलेली आहे, त्याचं समर्थन करणारा हा देशद्रोही अबू आझमी, त्याने सांगितलं की औरंगजेब हा चांगला राज्यकर्ता होता आणि त्याच्या काळामध्ये देश अतिशय चांगल्या परिस्थितीमध्ये होता, परंतु या डुकराच्या अवलादीला इतिहास माहीत नसावा म्हणून या असं देशद्रोही वक्तव्य करून सर्व शिवशंभूप्रेमींच्या, हिंदू नागरिकांच्या भावना भडकवणाऱ्या या क्रूरकर्मा औरंगजेबाची अवलाद, डुकराची अवलाद असलेल्या अबू आझमीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. यासाठी आज आम्ही dhule जिल्हा शिवसेनेच्या वतीने जोडे मारा आंदोलन करून dhule जिल्हा police अधीक्षक यांना त्याच्यावर देशद्रोहाचा खटला दाखल व्हावा याची मागणी करण्यासाठी निवेदन देणार.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. श्री शिवाजी विद्याप्रसारक संस्थेचे स्कूल ऑफ आर्ट dhule येथे वार्षिक कला प्रदर्शनाचं मान्यवरांच्या हस्ते दिनांक चार मार्च रोजी शानदार उद्घाटन करण्यात आलं. याप्रसंगी जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, निवासी उपजिल्हाधिकारी नितीन गावंडे, जवाहर शिक्षण प्रसारक संस्थेचे अध्यक्ष भगवान गर्दे, उपाध्यक्ष भैयासाहेब संजय पाटील, स्कूल ऑफ आर्टचे प्राचार्य सुनील तांबे, शिक्षक आणि विद्यार्थी विद्यार्थिनी तसेच कलाप्रेमी उपस्थित होते. या कला प्रदर्शनात स्कूल ऑफ आर्टच्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी आपण साकारलेल्या उत्तम कलाकृतींची मांडणी केली होती. एकापेक्षा एक मनमोहक अशा पेंटिंग्स आणि इतर कलाकृती पाहून प्रदर्शनाला भेट देणाऱ्या सर्वांनीच विद्यार्थ्यांच्या कलेचं तोंड भरून कौतुक केलं.
संस्थेचे स्कूल ऑफ आर्ट या कला महाविद्यालयात दरवर्षीप्रमाणे कला उत्सव दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये विद्यार्थ्यांनी वर्षभर जे कलाकृती किंवा काम केलेले असते त्या कलाकृतींचे प्रदर्शन, वार्षिक कला प्रदर्शन कला महाविद्यालयात आजपासून सुरू झाले आहे. याचे उद्घाटन dhule जिल्हा जिल्हाधिकारी निवासी जिल्हाधिकारी जितेंद्र गावंडे सर, ते संस्थेचे श्री शिवाजी विद्या प्रसारक संस्थेचे उपाध्यक्ष डॉक्टर भैयासाहेब संजयजी पाटील, तसेच जवाहर संस्थेचे अध्यक्ष भगवानजी गर्दे व जवाहर मेडिकल कॉलेजच्या सचिव यांच्या हस्ते आज संप चार मार्च ते सहा मार्चच्या दरम्यान कला महाविद्यालयात होत आहे. तर यामध्ये dhule शहरातील कलारसिक, कला विद्यार्थी तसेच कला शिक्षक यांनी या प्रदर्शनाचा अवश्य लाभ घ्यावा व कलेला कलेला प्रोत्साहन द्यावे यातर्फे मी आवाहन करतो. या कला प्रदर्शनासाठी आमच्या संस्थेचे सर्वेसर्वा माननीय कुणालजी पाटील यांचे मार्गदर्शन लाभले. बस. कला कला प्रदर्शनामध्ये foundation diploma, art teacher diploma व टेक्स्टाईल डिप्लोमा या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला आहे. त्यांच्या वर्षभराचे जे असाइनमेंट असतात, स्वाध्याय असतात, त्यांचं प्रदर्शन हे भरलेलं आहे आणि यामधनं विद्यार्थ्यांना प्रथम, द्वितीय, तृतीय व उत्तेजनार्थ असे बक्षीस देण्यात देण्यात येतात. या ही या मुलांची कला शिक्षणानंतर त्यांचं कला प्रदर्शन करण्याचा हा पहिली वेळ असते. त्यानंतर भविष्यामध्ये त्यांनी याच प्रकारे त्यांची कला सादर करण्यास प्रोत्साहन मिळण्यासाठी आपण हे कला प्रदर्शन करत आहोत. धन्यवाद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. सत्यशोधक विद्यार्थी संघटनेचे माजी राज्य सचिव, तरुण तडफदार युवा नेते राकेश अहिरे यांचा वाढदिवस dhule शहरातील त्यांच्या निवासस्थानी कृषीनगर येथे संघटनेतर्फे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी राकेश अहिरे यांचे वडील राजेंद्र अहिरे, भाऊ अमोल अहिरे, कुमारी साऊ अहिरे, सत्यशोधक जन आंदोलनाचे सचिन बागुल, अमोल शिरसाट, सत्यशोधक विद्यार्थी संघटनेचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष सिद्धांत बागुल, संदीप बोरसे, हर्ष मोरे, लेखणी बागुल, सत्या बागुल, सत्यशोधक महिला आघाडीच्या उमा बागुल यांच्यासह कार्यकर्ते आणि कुटुंबीय उपस्थित होते. राकेश अहिरे हे विद्यार्थी दशेपासूनच दलित पुरोगामी आंबेडकरी चळवळीसह सत्यशोधक विद्यार्थी संघटनेत सक्रिय आहेत. त्यांनी राज्यस्तरावर संघटनेचं नेतृत्व करीत अनेक लढे, आंदोलने उभारून विद्यार्थ्यांच्या न्याय्य हक्क आणि मागण्यांसाठी प्रशासनासोबत संघर्ष केला आहे. शिक्षणानंतरही त्यांनी संघटनेशी आपली नाळ टिकवून ठेवत आजही ते सत्यशोधक विद्यार्थी संघटनेचं काम तितक्याच जबाबदारीने पार पाडत आहेत. संघटनेत राकेश अहिरे हे एक मनमिळाऊ आणि खंबीर युवा नेते म्हणून ओळखले जातात. त्यांच्या वाढदिवशी उपस्थित आणि त्यांच्या वाढदिवशी उपस्थितांनी त्यांच्या पुढील भावी निरोगी आयुष्यासाठी आणि संघटनेत सतत कार्यरत राहण्यासाठी शुभेच्छा दिल्या.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.